येरवडा कारागृहात जाऊन ओळख परेडमध्ये आरोपींना ओळखल्याच्या कारणावरून त्याच्या साथीदारांनी सतरा वर्षाच्या मुलावर कोयत्यानं वार करून जीवेठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याबाबत रहाटणी येथील एका सतरा वर्षाच्या मुलानं काळेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी सुनील शेट्टी उर्फ ठाकूर, सूरज उर्फ पिल्या शिंदे, शिवऱ्या उर्फ शिवराज चव्हाण, चंग्या उर्फ कृष्णा धाईंसे यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. ही घटना रहाटणी येथील शिवशक्ती कॉलनीत आठ जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विजय तलवारे आणि त्याचे साथीदार रहाटणी परिसरात गुंडागर्दी करत असतात. त्यांच्यावर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. वाकड येथील एका गुन्ह्यात विजय तलवारे आणि बॉन्ड हे सध्या येरवडा कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यांची कारागृहात ओळख परेड होती. या ओळख परेडमध्ये या सतरा वर्षाच्या मुलांना दोघांना ओळखले. या कारणावरून तलवारे याच्या साथीदारांना राग होता. आठ जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजता हा मुलगा रहाटणीतील शिवशक्ती कॉलनीच्या तोंडाला उभा होता. त्यावेळी दोन मोपेडवरून चौघे जण आले. त्यातील सूरज शिंदे यानं फिर्यादीला पकडले. तो आणि सुनील शेट्टी यांनी फिर्यादीला शिवीगाळ करून हातानं मारहाण केली. त्यावर फिर्यादी यांनी त्यांना मी नव्हतो असं म्हणता सूरज शिंदे यांना कमरेला लावलेला कोयता काढून थांब, तुला खल्लासच करतो असं म्हणून कोयत्यानं तीन वेळा या मुलाच्या डोक्यात वार करून गंभीर जखमी केले. इतरांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सूरज शिंदे यांना कोयता हवेत फिरवून आरडाओरड करून कोणी आमच्यामध्ये आलं तर त्याला खलास करू असं म्हणून लोकांमध्ये दहशत निर्माण केली. पोलीस उपनिरीक्षक बालाजी तपास करत आहेत. पुणे प्रतिनिधी.